नमस्कार, मी कैलास पवार आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण आगळा विषय घेऊन आलो. इंदापूर शहरामध्ये जे फेरीवाले आहेत त्या फेरीवाल्यांच्या अनेक प्रश्नासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. अनेक फेरीवाल्यांच्या न्याय मागण्यासाठी त्यात त्यांनी अनेक मागण्या मागितल्या, त्यामध्ये बऱ्याच मागण्या आहेत. पण इंदापूरच्या फेरीवाल्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी पहिल्यांदाच एक युवक पुढे येतोय लढा देण्यासाठी आणि ते इंदापूर नगर परिषदेच्या समोर उपोषणाला बसले त्यांच्या मागण्यासाठी. नेमक्या काय मागण्या आहेत ते आज आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून. आपल्यासोबत आहेत अ, निर्भय महाराष्ट्र या पक्षाचे इंदापूर तालुकाध्यक्ष किशोर सोनवणे. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
वंदे मातरम. मी किशोर राजनाथ सोनवणे, इंदापूर तालुका अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. अ, माझी अशी मागणी आहे अ, ह्या फेरीवाल्यांसाठी की ह्या फेरीवाल्यांचं दोन हजार सतरा सालचा हा जी आर आहे अ, नगर विकास खात्याचा अ, प्रत्येक अ, इंद नगर परिषदांना की तुमच्या कार्यक्षेत्रातील दोन हजार सतरा दोन हजार चौदाच्या कायद्याप्रमाणे अ, त्या गावातील फेरीवाल्यांचं ते फेरीवाल्यांचं प- प्रकार असेल स्थिर विक्रेता, फिरता विक्रेता आणि तात्पुरता विक्रेता याप्रमाणे त्यांचं वर्गीकरण करून त्यांना कायमचे परवाने द्यावेत आणि त्यांना प- कायमचे परवाने देऊन त्यांना विक्रीचा अ, प्रत्येक फेरीवाल्याला ओळखपत्रही द्यावं असं त्यांचा जी आर आहे. ह्या जी आरमध्ये असा एक उल्लेख आहे की तुमच्या नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये फेरीवाल्यांना अ, हॉकर झोन उपलब्ध करून द्यावं. जर त्या नगरपालिकेकडे स्व स्वतःची शासकीय जागा नसेल तर खाजगी जागा अ, भाडेतत्वावर घेऊन, करार करून घेऊन फेरीवाल्यांना ती जागा द्यावी असं ह्या जी आरमध्ये उल्लेख आहे. याप्रमाणे या जी आरप्रमाणे इंदापूर नगरपालिकेने फेरीवाल्यांच्या योजनांसाठी अंमलबजावणी करावी ह्या मागणीसाठी मी आज इंदापूर नगरपालिकेसमोर दिनांक तेवीस एक दोन हजार सव्वीस रोजी बेमुदत धरणे आंदोलन करत आहे.
दुसरा तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला आहे, इंदापूर तहसील कचेरी शेजारी धनदांडग्या लोकांसाठी सोन्याच्या भावा एवढी किंमत सत्तर ते ऐंशी एकर जागेला चार रस्ते दिलेत, काय प्रकरण आहे नेमकं, तुमचा मुद्दा काय?
अ, ते प्रकरण आपलं असं आहे की आपलं त्या धनदांडग्यांना काही विरोध वगैरे नाही, पण इंदापूर नगरपालिकेची इच्छाशक्ती तुम्ही बघा की त्या धन धंदा द- दोन धनदांडग्यांच्या सत्तर ते ऐंशी एकर जागा डेव्हलपमेंट व्हावी, त्या जागेला ज्या सोन्याचा दर यावा म्हणून त्यांनी त्या जागेच्या अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटचे प्रशस्त रस्ते बनवून दिलेले आहेत. ते सगळे रस्ते इंदापूर नगरपालिकेने स्वखर्चाने बनवून दिलेले आहेत आणि ती जागा मुख्य रस्त्याशी जोडण्यासाठी अ, तहसील कार्यालय या विभागाने स्वतःची एक ते दीड एकर जागा त्या अ, जागा मा मालकांना दिलेली आहे. तर का तर ती त्यांची जागा मुख्य रस्त्याशी जोडता यावी म्हणून त्यांनी त्यांची जागा दिलेली आहे, एक ते दीड एकर जागा. सेम तशीच इच्छाशक्ती दाखवून इंदापूर नगरपालिकेने अ, अ, इंदापूर अ, बस स्थानकासमोरील जे जुने बंद असलेले सार्वजनिक विभागाचे जे कार्यालय आहे ते कार्यालय ताब्यात घेऊन तिथे स्थानिक फेरीवाल्यांना हॉकर झोन उपलब्ध करून द्यावे ह्या मागणीसाठी मी तो उल्लेख त्यात घेतलेला आहे.
बर पर प
सार्वजनिक बांधकाम विभाग का ते?
हा, सार्वजनिक बांधकाम विभागाचं बंद असलेलं कार्यालय मार्केटच्या शेजारी.
पर परप्रांतीय व्यावसायिकांना काही तरुण दारू मटण चारून गुंडगिरी करतात, फेरीवाल्यांना नाहक त्रास देतात. नेमकी परप्रांतीय काय भानगड आहे?
इंदापूरमध्ये सध्या परप्रांतीयांचा खूप सुळसुळाट झालेला आहे. हे परप्रांतीय त्यांच्या राज्यातून वेगवेगळे गुन्हेगारी स्वरूपाचे कलम असल्यामुळे ते त्यांच्या इथून बाहेर बाहेरच्या राज्यात जातात. बाहेरच्या राज्यात म्हणजे आपल्या इकडं इंदापूरमध्ये वगैरे ते येतात. इंदापूरमध्ये येऊन ते तिथं स्थानिक त्यांना जागा मिळत नाहीत लगेच लगेच व्यवसायासाठी, तरी इथं स्थानिक स्थानिक मुलांना ते हाताशी धरतात, त्यांना दारू मटण पैसे असे देऊन त्या स्थानिक मुलांना गुंड बनवतात आणि ते परप्रांतीय त्या गुंडांमार्फत स्थानिक जे फेरीवाले कोण असतील त्यांना त्रा नाहक त्रास देऊन त्यांच्या जागा बळकावतात आणि ते परप्रांतीय जे आलेले आहेत ते इथं व्यवसाय थाटतात, त्यांचा अवैधरित्या व्यवसाय थाटतात,
नेमका कसला व्यवसाय, भेसळयुक्त कसला व्यवसाय?
भेसळयुक्त. आणि पूर्ण त्यांची ज्या त्यांचे जे काही व्यवसाय असतात त्या व्यवसाय ठिकाणी गेले ना एकदम अस्वच्छता असते तिथं आणि त्यांचं पूर्ण भेसळयुक्त ज्यूस असते, ते भेसळयुक्त म्हणजे जलेबी वगैरे असं भरपूर त्यांचं खाद्य पदार्थ केमिकलयुक्त सगळं पदार्थ असतात.
केमिकल युक्त, केमिकल.
आणि रस्त्याच्या कडेला त्यांना काही परवाना नसतो, आणायची खाट मांडायची रस्त्याला काहीतरी चार दोन वस्तू मांडायची झाली त्यांचीच जागा, इथून तिथपर्यंत त्यांचीच जागा झाली, नगरपालिका त्यांच्याच बापात झाली. ह्याच्यावर नगरपालिका प्रशासन, इंदापूर का पोलीस स्टेशन प्रशासन ह्यांचा काहीतरी बडगा पाहिजे ना. ह्या जसं स्थानिकांवर तुम्ही कारवाई करता तसं ह्या परप्रांतीयांवरती पण कारवाई केली पाहिजे ना.
भेसळयुक्त विभाग काय करतोय, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की इंदापूर नगरपालिकेने, इंदापूर नगरपालिकेतील आरोग्य विभागाने आणि पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय असेल, यांनी भेसळ त्यांचं जो काही डिपार्टमेंट आहे त्या विभागामार्फत या सर्व स्थानिक फेरीवाल्याचा खाद्यपदार्थ विक्री करणार असो किंवा परप्रांतीय असो सर्वांची तुम्ही तपासणी करा. याच्यामध्ये परप्रांतीय फेरीवाले दोषी गावणार, ते त्यांची आठ आठ दिवस आंघोळ नसते, ती राहतात पण त्याच ठिकाणी आणि खाद्यपदार्थ विक्रीचे व्यवसाय पण त्याच ठिकाणी करते ती. मग ह्याच्यावरनं तुम्हीच विचार करा ती किती स्वच्छता राखत असतील.
आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, ती गारेगार कुल्फी सुद्धा अशी भेसळयुक्त पाण्यातनं तयार करून परप्रांतीय गावोगाव फिरतात. व्यवसाय हातावचं पोट आहे, ठीक आहे, सगळ्याचा व्यवसाय, पण लोकांच्या जीवाशी खेळून व्यवसाय करावा का?
लोकांच्या जीवाशी खेळून व्यवसाय करतात, लोक बघत नाहीत ही ह्याने पाणी कुठून आणलंय काय केलंय. इथं एक ज्यूसवाला येतो, दहा रुपयाला ज्यूस विकतो. इंदापूर बस स्थानकाच्या संडास जे आहे श- सार्वजनिक शौचालय, त्या संडासमधनं पाणी आणतो आणि त्याच्यावरती ज्यूस बनवतो आणि ती ज्यूस लोकांना विकतो. लोकांना काय माहिती ह्याने कसलं पाणी आणलंय दुधात मिक्स करायला आणि ज्यूसमध्ये मिक्स करायला.
नाही, पण मला एक दुसरा प्रश्न पडलाय. शंभर रुपये किलो, दोनशे रुपये किलो आंबा असतो, चकू असतो, सफरचंद दीडशे दोनशे रुपये किलो असतो.
हो, असं
दहा रुपयाला ग्लास ज्यूसचा कसं काय नेमकं काय येतात, काय कुठला चमत्कार आहे नेमका?
हा विचार ग्राहकांनीच केला पाहिजे, ग्राहक राजानेच हा विचार केला पाहिजे की दहा रुपयात आज चहा सुद्धा मिळत नाही चांगल्या क्वालिटीचा, ही माणूस दहा रुपयाला ज्यूस विकतोय म्हणलं हा विचार ग्राहकानेच केला पाहिजे. जो आंबा चांगल्या पद्धतीचा आंबा शंभर दीडशे दोनशे रुपये किलोचा येतो, तो हा आंबा ह्यांना टाकायला नाही परवडत. हे काय करते ती गिरायकासमोर उगा एखादा आंबा सोलायचं म्हणून सोलतात, त्यात काय कलर टाक, साखर टाक, साखरीन टाक, बर्फ टाक, आणि इकडे एक भांडे ठेवलेलं आहे त्यात दूध आणि पाणी मिक्स ती ओतायचं, बांगडीने बिरवायचं आणि द्यायचं गिरायकाला. गिरायकाला काय ती गोड लागतं, पिताना गोड लागतं, पण परत कडूपणा देतं, ते तोंड पूर्ण कडू करतं,
साखरेन म्हणजे काय प्रकार आहे? मग ते शरीराला सगळ्यात घातक आहे, त्याचा वापर बंद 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 आहे त्याची, तरी ते वापरलं जातं.
घातक आहे. शासनाने त्याच्यावर पूर्ण बंदी आणलेली आहे शासनाने, तरी त्या राजरोसपणे वापरतात, परप्रांतीय लोक राजरोसपणे वापरतात.